सन्माननीय सदस्य ज्ञानराज चौगुले.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून सरकारच्या निदर्शनास आणू इच्छितो की या भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिलं अशांच्या पाल्यांवर खूप मोठी वाईट परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. मागच्या कालखंडात मी या शिंदे सरकारपुढं हा विषय मांडला होता. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्यांच्या असलेल्या वेतनात दुप्पट वाढ केली, म्हणजे दहा हजार मानधन होतं त्यात वीस हजार करण्यात आलं. त्याबद्दल मी या सरकारचं अभिनंदनही करतो. पण त्याचबरोबर या राज्यात आता केवळ तीन साडेतीन हजार त्या स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य नोकरी विना आहेत आणि सातत्यानं त्यांनी ती मागणी लावलेली आहे. त्यामुळं या माध्यमातून, आपल्या माध्यमातून मी सरकारच्या निदर्शनास इच्छितो की त्यांच्या बाबतीत एक वेगळी बैठक घ्यावी आणि त्यांना नोकरीत सामावून घेण्यासाठी जे काय करावं लागेल, एक स्पेशल ड्राईव्ह घेऊन काय होईना त्यांना सामावून घ्यावं, अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. अध्यक्ष महोदय, आपण मला बोलण्याची संधी उपलब्ध करून दिला त्याबद्दल आपलेही मनपूर्वक ऋण व्यक्त करतो.
सन्माननीय सदस्य रत्नाकर गुट्टे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.